Maratha क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आज जिजाऊ भवन या ठिकाणी बैठक पारले प पडलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज बैठक पार पडलेली आहे. आपल्याबरोबर Maratha क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आहेत. आज तुम्ही बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं, काय या बैठकीमध्ये ठरलं ठरवण्यात आलं?
ज्या पद्धतीने Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका परवा दिवशी डिक्लेअर केली आणि त्या भूमिकेप्रमाणे आज बारामती क्रांती मोर्चा या ठिकाणी सर्व Maratha समाज एकत्र येऊन ठरल्याप्रमाणे आज लोकसभेसाठी जे जे इच्छुक उमेदवार असतील समाजातर्फे त्यांची आज या ठिकाणी एकत्रित मिटिंग घेतली आणि अतिशय आनंद वाटला की बारामतीत सुद्धा समाज एक आज एक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि त्या त्यामध्ये सर्वांना मते आज आठ उमेदवारांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की आम्ही लोकसभा लढू शकतो.
या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत, तर त्या सहा सहा विधानसभामध्ये तुम्ही बैठक आयोजन केलं आहे का आणि कोण उमेदवार ठरवण्यात आलं आहे?
आता आज बारामतीची मिटिंग झाली. भोर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, भोर असेल किंवा खडकवासला असेल, येथील लोकांशी या तिथल्या पदाधिकाऱ्यांशी, Maratha क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून सर्वांना या ठिकाणी जिजाऊ या कार्यालयामध्ये एकत्रित बोलवून जेणेकरून बारामती लोकसभा मतदारसंघातून साही तालुक्यातून एकच उमेदवार आणि जी यादी होईल ते आम्ही मनो माननीय मनोज जरांगे पाटलांकडे पाठवू आणि मनोज जरांगे पाटील ज्या नावाला त्या ठिकाणी पसंती देतील समाज म्हणून आपण सर्व आम्ही सर्वजण त्या समाजाचं त्या ठिकाणी मोठ्या एक दिलाने काम करू.
तुम्ही काय सांगाल, आज बैठक पार पडलेली आहे. या खरं तर या बैठकीला राजकीय जे राजकीय नेते आहेत ते उपस्थित नाहीत Maratha समाजाचे, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल असं सांगता येईल की याच्या पाठीमागं पन्नास वर्ष झालं समाज त्यांना सांगत होता, पण त्याचं काय उलगडा झाला नाही, म्हणून तर ही वेळ आज आलेली आहे.
आता तुमचा या उमेदवार ठरला तर मनोज जरांगे पाटील बारामतीमध्ये सभा घेणार का?
हो, जरूर की घेणार.
तुम्ही काय सांगाल, खरं तर या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये Maratha समाजाचेच उमेदवार उभे असणार आहेत, तर तुम्ही कशा पद्धतीने तुमचं नियोजन असणार आहे?
जरी Maratha समाजाचे दु दुसरे उमेदवार असले तरी एक Maratha समाजाचे आजपर्यंत पन्नास वर्ष झालेली बोळवण आणि Maratha समाजाला आतापर्यंत सत्ताधारी असो नाही तर विरोधी असो, आजपर्यंत कुणीही त्या ठिकाणी Maratha आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही. फक्त इलेक्शन आलं की ह्यांना Maratha समाज दिसतो आणि आता त्यात बारामतीसुद्धा मागे राहिलेला नाही आणि या देशाला दाखवून देऊ शकतो की ही बारामती आतापर्यंत मोठ्या मताधिक्यांनी इथल्या प्रस्थापितांना निवडून दिलं आणि आज हीच बारामती एक Maratha समाजाच्या तरुणांच्या मागे उभे राहून बारामती लोकसभेत एक नवा इतिहास घडवेल या ठिकाणी आवर्जून सांगतो.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी Maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही. या ठिकाणी प्रस्थापितांनी Maratha समाजाचं आरक्षण रखडवलं, यामुळे आता येणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकच उमेदवार द्यायचा आणि या ठिकाणी त्याला साथ द्यायची असा निर्धार या बैठकीत Maratha क्रांती मोर्चाच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी केला आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.